हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे बघू शकता खूप सुंदर अशा मी ह्या लटकन बनवलेल्या आहेत. तर आपण कशा पद्धतीने ह्या लटकन बनवायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर आपण साहित्य जे लागणार आहे ते सांगते. पहिल्यांदा आपल्याला ही नॉट्स लागणार आहे, लेस लागणार आहे, धाग्याची गुंडी लागणार आहे, इथे आपल्याला ब्लेड एक लागणार आहे आणि हे कंगवा पण लागणार आहे आपल्याला. खडूची काही गरज नाही आहे. तर इथे मी घेतलेलं आहे 3.5 3.5चं 2 चौकन आणि ही जी गुंडी आपली आहे धाग्याची त्याला आपल्याला काय करायचं आहे, ब्लेडनं इथे बघू शकता एका डायरेक्शनमध्ये कट करून घ्यायचं आहे. अजिबात वाकडं तिकडं कटिंग करायचं नाही, व्यवस्थित हळूहळू हळूहळू कटिंग करत तुम्ही सुद्धा जा, जेणेकरून धागा न राहता कुठंसुद्धा हे धागा राहिलेला नाही. इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि कटिंग केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे चौकन आहेत ते तुम्ही उलटसुलट बघून घ्या आणि सवच्या बाजूवरती आपल्याला काय करायचं आहे, इथे बघू शकता ह्यातला निम्मा मी धागा काढून घेत आहे, जसा इथे मी घेत आहे त्या पद्धतीने तुमच्या लक्षातच येईल. इथे व्यवस्थित घेऊन हा धागा जो आहे अर्धा त्या अशा पद्धतीने एक साईडून आतल्या साईडून ठेवायचा आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने इकडल्या साईडला, म्हणजे ते दोन चौकन आहेत एक साईडचे त्या साईडून आपल्याला अशा पद्धतीने शिलाई काम करून घ्यायचं आहे. जसं इथे मी करत आहे पाव पाव इंचानं आपल्याला काय करायचं आहे, शिलाई घालवायची आहे, जसं मी इथे घालवत आहे त्याच पद्धतीने व्यवस्थित. आपल्याला परत काय करायचं आहे, दुसरा जो चौकन आहे तो ह्याच्यावरती एकदम व्यवस्थित ठेवायचा आहे आणि तो पण शिलाईकाम तशाच पद्धतीने करायचा आहे. धागा परफेक्ट आपला अडकला पाहिजे त्याच्यामध्ये, अजिबात असा राहिला नाही पाहिजे, नाहीतर ज्या वेळेला तुम्ही कंगव्यानं त्याला व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करशीला त्यावेळेला धागा निघतो, तर तसं करायचं नाही आपल्याला. आणि कट मारून घ्यायचं आहे जसं इथं मी हे केलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे पलटून बघायचं आहे कशा पद्धतीने. तर आपला हे धागा जो असतो आतली लेअर असते ती कमी असते आणि बाहेरची असते ते जास्त असते, त्याच्यामुळं अशा पद्धतीने कमी जास्त होतो. तर कंगव्यानं आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित असं जशी केस विचरतो आपण त्याच पद्धतीने त्याला विचरायचं आहे आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, कट मारायचा आहे, समान करून घ्यायचं आहे, जेणेकरून शनी आपल्याला व्यवस्थित लाइनिंगमध्ये दिसताना छान दिसावं. आणि ही कोण्यांना शिलाई घालून घ्यायची आहे, इथे मी जशी घालत आहे त्याच पद्धतीने. कोण्यांना शिलाई घातल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे बघू शकता मी जसं लेसचा वापर तुम्हाला सांगितलाच आहे कशा पद्धतीने करायचा. तर इथे पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, लेस जसा राऊंडअप आहे त्या पद्धतीने लेस लावून घ्यायचा आहे आणि इथे छोटासा कोन लेसला टाकायचा आहे, जसं मी इथे टाकत आहे त्याच पद्धतीने.
व्यवस्थित डब्बल शिलाई पण काम करायचं आहे याच्यावरती, लेसवरती. डब्बल शिलाई घातल्यामुळं लेस हलत नाही किंवा व्यवस्थित होते. त्यानंतर इथे दुसरी जी बाजू आहे इथे बघू शकता, आपल्याला थोडंसं अंतर गॅप ठेवून तुम्ही 1 इंचाचं ठेवू शकता, 0.75 किंवा अर्धा इंच, तुमच्या आवडीनुसार इथं गॅप ठेवा आणि अशा पद्धतीने दुसरी लेस लावून घ्यायची आहे आणि आकार द्यायचा आहे जसा मी इथे दिलेला आहे त्याच पद्धतीने कोने वगैरे काढून शनी. त्यानंतर इथे बघू शकता मी जसं ह्या कोण्यावरती सेंटरवरती ठेवलेले आहे त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, इथं नॉट्स जी आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे आपल्याला. इथं मी आपल्याला धाग्यावर शिलाई नाही मारायची, इथून आपला कपड्याचा जो कोना आहे ना तिथून शिलाई काम करून घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. कारण धाग्यावर जर मारलीसा तर ते धागा पिंजल्यागत किंवा असा व्यवस्थित ते दिसणार नाही ज्यावेळेला तुम्ही पलटणार त्यावेळेला. तर आपल्याला डब्बल शिलाई काम करून घ्यायचं आहे. तर माझ्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असला तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला आणि लाईक आणि शेअर करा. आणि ही लटकन तुम्हाला कशी वाटली कपड्यांची नक्की कमेंटमध्ये सांगा. अशा नवीन लटकन पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला फॉलो करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. त्यानंतर बघू शकता खूप सुंदर आणि छान परत एकदा आपल्याला असं कंगव्याने व्यवस्थित करून घ्यायचं आहे, इथे जे मी करून घेत आहे त्या पद्धतीने. आणि खरंच खूप छान सुंदर ही लटकन होत्या. आणि थोडंसं आकार व्यवस्थित देण्याचा प्रयत्न करा जेणेकरून छान दिसण्यासाठी. तर फायनली आपल्या ह्या दोन्ही पण लटकन माझ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला कसं वाटले ह्या लटकन कमेंटमध्ये नक्की सांगा.